सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे की ज्याच्यामध्ये कारागृह शिपाई मुंबई पोलीस भरतीमधील कारागृहाचा कट ऑफ कशा पद्धतीने लागेल फायनल, त्याच पद्धतीनं मुंबईचा शिपाई असेल, चालक असेल, त्याचा सुद्धा फायनल कट ऑफ कशा पद्धतीने लागणार, हे तीन व्हिडिओ विश्लेषण आजपर्यंत झालेलं आहे. तुम्ही जर पाहायला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनमध्ये टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आत्ताचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की गेले खूप दिवस झालं, म्हणजे दोन हजार बावीसची भरती झाली त्यावेळेपासून विद्यार्थी मागं लागलेले आहेत. फक्त आता पुणे आणि मुंबईची लेखी फक्त पेंडिंग आहे, अदरवाईज ही जी भरती आहे पोलीस भरती ती पूर्ण होत आलेली आहे. त्याच पद्धतीनं नवीन पोलीस भरतीचं वारं सुरू झालेलं आहे. कोण म्हणते डिसेंबरला पडेल, जानेवारीला पडेल, फिजिकल आपलं जे आहे ते दोन हजार पंचवीसला सुरू होईल असं मी सुद्धा सांगितलं होतं. पण एक महत्वाची अनाउन्समेंट करायची आहे. काही विद्यार्थ्यांची, त्याचबरोबर मुला मुली आणि विद्यार्थ्यांचे पालक होते की त्यांची मागणी होती की सर आमची परिस्थिती नाही पण आम्हाला काहीतरी करायचं आहे किंवा आम्हाला त्या वर्दीपर्यंत जायचं आहे, माझ्या विद्यार्थ्याचं किंवा माझ्या मुलग्याचं मुलगीचं माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, पण त्याची परिस्थिती नाही सर किंवा आमची परिस्थिती नाही आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी, पूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन बॅच घेऊन येतोय. त्याच्या अगोदर जे काही दोन हजार एकवीसची पोलीस भरती असेल, बावीसची असेल, त्याच पद्धतीनं वनरक्षकची भरती असेल किंवा दारूबंदी पोलीस असेल किंवा अदर जे फिजिकल रिलेटेड जे काही भरती आहेत, ज्या वर्दीच्या रिलेटेड आहेत, अशा भरतीसाठी आपण फिजिकल ऑनलाईन बॅच सुरू करणारा महाराष्ट्रातील एकमेव बॅच लक्षात ठेवायची. त्यामुळं फक्त ह्याच्यामध्ये ऍडमिशन न होता याच्यामध्ये भरपूर प्रमाणात, शेकडो प्रमाणात मुलांचं सिलेक्शन पण झालेलं आहे. तर विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की बाबा ऑनलाईन बॅच म्हणजे कशा पद्धतीने घेणार आणि महाराष्ट्रातील जे काही अकॅडमी आहे त्या अकॅडमीमध्ये असं काही होत नाही. ऑफलाईन बॅचमध्ये समोर एखादा शिक्षक असून, एखादा कोच असून सुद्धा मुलं भरती होत नाहीत आणि इकडे आपण ऑनलाईन बॅचमध्ये कशा पद्धतीने करणार आहेत. तर आपण फक्त एक महिना या ऑनलाईन बॅचवरती विश्वास ठेवून मी सांगतोय म्हणून एक गोरगरिबातल्या घराण्यातील मुला मुलींना याचा फायदा व्हावा म्हणून ह्याच दृष्टिकोनातून अत्यंत कमी फीमध्ये आपण ही भरतीचं जी काही बॅच आहे ती सुरू करणार आहे. तर याच्यावरतीच हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघा. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. दोन हजार चोवीसची पोलीस भरती ही डिसेंबरला पडेल, जानेवारीला पडेल, दोन हजार पंचवीसला त्याचं फिजिकल सुरू होईल. पण गेले खूप दिवस झालं मी पण सांगतो तुम्हाला की तुम्हाला आतापासून एक एक पाऊल उचलावं लागतील, जेणेकरून पुढच्या शंभर दिवसांमध्ये तुमची शंभर पावलं ही त्यावेळीच्या पोलीस भरतीची फिजिकलची सुरुवात करत असणाऱ्या मुलांच्या शंभर पावलं पुढे तुम्ही असणार आहे. म्हणजे जवळजवळ सात ते सत्तर टक्के तुमचं फिजिकलची तयारी झालेली असणार आहे.
त्याच पद्धतीनं पाठीमागं जर तुम्ही बघितला तर जवळजवळ तीन वर्ष होत आलेले आहेत आपल्याला, आपण मार्गदर्शन करतोय व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्याच पद्धतीनं ऑफलाईन बघायला गेलं तर सोळा वर्ष पूर्ण होत आलेले आहेत. हजारो विद्यार्थी आपले आतमध्ये आहेत आणि नुसतंच आतमध्ये नाहीत तर स्पोर्ट्समधून डिपार्टमेंटकडून सेंट्रल डिफेन्स आणि स्टेट डिपार्टमेंटकडून विविध पदांवरती मुलं आपली खेळत आहेत. सो अशा पद्धतीनं फक्त ऑनलाईन बॅच घेऊन त्या मुलांना भरती करणं हा आपला हेतू नाहीये. त्याच्यामध्ये मुलग्याला फॉर्म भरण्यापासून मुलगीला फॉर्म भरण्यापासून ते सिलेक्शन होऊपर्यंत तिथून पुढे डॉक्युमेंट असेल, मेडिकल असेल, तिथं काही प्रॉब्लेम आले तर आपण तिथे सुद्धा मदत करतोय. त्याच पद्धतीनं मेडिकल पॉईंट असतील तर ते सुद्धा काढून दिले जातात. त्याच पद्धतीनं तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर ऑफिशियल डिपार्टमेंट कडून अजून कोणते कोणते सोर्स आहेत जेणेकरून विद्यार्थ्याची अजून प्रगती होईल, अशा पद्धतीने सगळा गायडन्स या कोर्समध्ये आपण करणार. त्यामुळे अतिशय महत्वाचा विषय आहे की ही जी महाराष्ट्र पोलीस भरतीची बॅच आहे दोन हजार चोवीसची, ही फिजिकलची बॅच आपण ऑफिशियल अनाउन्समेंट करतोय आणि अजून युट्यूबला यायचं आहे. मी फक्त टेलिग्रामवरती मेसेज टाकला तोपर्यंत चाळीस ऍडमिशन होऊन बसलेले आहेत, चाळीस ऍडमिशन आधीच झालेले आहेत. तर विनंती करतोय या बॅचमध्ये आपण पन्नास मुलं पन्नास मुली घेणार आहोत, शंभरच आकडा घेणार आहोत आणि तिथून पुढं कोणत्याही पद्धतीनं कोणीही विनंती करू नका, कोणत्याही मुलग्याला मुलगीला तिथून ऍडमिशन भेटणार नाही आहे याची नोंद घ्यायची आहे. चाळीसच ऍडमिशन सॉरी चाळीस ऍडमिशन पूर्ण झालेले आहेत, पन्नास आणि पन्नास आपल्याला घ्यायचे आहेत. आता विषय खूप महत्वाचा की फिजिकल ऑनलाईन काही लोकांना इम्पॉसिबल वाटतंय, पण आम्ही सोळा वर्ष घासून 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 नॉलेज भेटवलेलं आहे, बारा विविध पदांवरती काम करतोय आणि आम्हाला कळतं अकॅडमी कधी लावायची आणि कशासाठी लावायची हा एक मुद्दा खूप महत्वाचा आहे. ऑफलाईन म्हणलं तर अकॅडमी लावायची म्हणलं तर सात आठ हजार रुपये, नऊ हजार रुपये, दहा हजार रुपये, वर्षाचं पॅकेज असेल तर एक लाख रुपये, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलेल्या आहे. तुम्हाला जर हे वाचवायचं असेल आणि तुम्हाला जर एकदम टेक्निकली नॉलेज हवं असेल, फिजिकलच्या बाबतीत असेल किंवा लिखीच्या बाबतीत असेल, तर ते तुम्हाला अत्यंत कमी फीमध्ये, म्हणजेच तुम्ही जर बघायला गेलं तर नाश्ता आपण जर करायला गेलो असंच दोन चार मित्रांसोबत तर आपण शंभर दीडशे दोनशे रुपये घालवतोय. तर आपण महिन्याची फी किती लावले हा विषय खूप महत्वाचा आहे. तर आपण फक्त महिन्याची फी लावली तीनशे रुपये. तीनशे मध्ये काही होत नाही हे सगळ्यांना माहित आहे, पण आपण आपल्या समाजाचे काहीतरी देणं लागतोय आणि समाजातील विद्यार्थ्यांमध्ये परिस्थिती नसते, पैशाची आर्थिक अडचण असते, पाठवू शकत नाही, मुलगीला घरातून बाहेर पाठवू शकत नाही, पण तिला काही तर व्हायचं असतं, पण ती घरात बसून करत असते. पण अशाच मुलं मुली ही वेटिंगला राहतात, एक दोन मार्कांनी किंबहुना फिजिकल मधून बाहेर पडतात. आता ह्या मुलांमध्ये स्किल असतं असं स्किल नसतं असं नसतं, लक्षात ठेवा. यांच्याकडे सगळं असतं, फक्त टेक्निकली काही प्रॉब्लेम असतात आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या बॅचमध्ये शिकवल्या जाणार आहेत.
अगदी शूजची नॉट जी आहे ती कशी लॉक करायची इथून ते पाक सिलेक्शन होईपर्यंत अगदी शंभर मीटरला ब्लॉकमध्ये कसं बसायचं, त्याच पद्धतीने स्टार्टअप कसं घ्यायचा, मिड कसा पाहिजे, एंड कसा पाहिजे, त्याच पद्धतीने सोळाशे मीटरसाठी स्टार्टिंग कसा असावा, मिड कसा असावा, एंड कसा असावा. त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सोळाशे मीटरमध्ये तीन टप्पे असतात, ते तीन टप्पे कशा पद्धतीने पार करायचे, त्याच पद्धतीने आठशे मीटरसाठी सुद्धा मुलींसाठी कशा पद्धतीने स्टार्टअप असेल, मिड असेल, एंड असेल, त्याच पद्धतीने शॉर्टपुट कसा थ्रो करायचा किंवा आउट ऑफ मार्क कसे मिळवायचं याचं सुद्धा पूर्ण मार्गदर्शन या आपल्या बॅचमध्ये आपण करणार आहोत. त्याच पद्धतीनं स्टार्टिंगला तुम्ही आल्यानंतर प्रत्येकाच्या ह्या टेस्ट होतील, ठराविक इव्हेंट जे आहेत ते तुम्हाला सांगितले जातील, त्याच्या टायमिंग आणि बाकीच्या सगळ्या टेस्ट तुम्ही देऊन आपल्याला ते टेलिग्रामच्या माध्यमातून पर्सनली पाठवायचे. तिथून तुमच्यावरती एक दोन दिवस स्टडी होऊन तुम्हाला प्रत्येकाला पर्सनली कॉल येतील आणि तुम्हाला सांगितलं जातील की तुम्ही अशा पद्धतीने स्टेपिंग करायला पाहिजे, तुमची स्टेपिंग चुकते, तुमची बॉडी लँग्वेज चुकते, तुमचं ब्रीद आउट चुकतंय, बाकी सगळ्याच गोष्टी आहेत, हँड मुवमेंट चुकते, लेग मुवमेंट चुकते, सगळं जे काही असतील ते तुम्हाला तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून जो स्टडी केल्यानंतर पर्सनली मी तुम्हाला कॉल करणार आहे. मग ते मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, त्यांना जवळजवळ पाच मिनिटं या स्टेपिंग बद्दल किंवा मुवमेंट कशी असावी किंवा स्टेपिंग कसं असावं, ब्रीथ कसं असावं, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करणार आहे. त्याच पद्धतीनं तुमचा सगळ्यांचा जे काही स्टॅमिना आहे, एन्ड्युरन्स आहे, स्ट्रेंथ आहे, स्टॅमिना, बाकी सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या चेक केल्या जातील आणि तदनंतर तुम्हाला जे काही वीकली टाइम टेबल आहे ते वीकली टाइम टेबल सुद्धा याच्यामध्ये दिलं जाईल. वीकली टाइम टेबल दिल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक आठवड्याला तुमची एक टेस्ट होणार आहे आतापासूनच. म्हणजे तुम्हाला महिन्याभरात चार टेस्ट झाल्यानंतर कळायला पाहिजे की बाबा येस आपल्यामध्ये काही प्रगती झाली की नाही झाली. एक महिना फक्त बॅच लावून बघायचे, फक्त जास्त घेण्याची गरज नाही म्हणतोय तुम्हाला. एक महिना लावल्यानंतर तुमच्यामध्ये काही चेंजेस झाले तर पुढे कंटिन्यू करायचे, लक्षात ठेवायचं. दारूबंदी असेल, पोलीस किंवा वनरक्षक असेल किंवा कुठला असेल, ऑनलाईन बॅच मधले आपली मुलं भरपूर प्रमाणात भरती झालेली आहेत. ज्या मुला मुलींनी मला पाहायला पण नाही अशी मुलं मुली आता आपले वर्दीवर आहेत, लक्षात ठेवायचं. सो ज्या मुलांची परिस्थिती नाहीये किंवा जरी परिस्थिती असली तरी एवढ्या महागड्या अकॅडमीकडे जाऊन काय करणार आहे आणि अकॅडमी का लावायच्या, काही आपल्याला चुकीच्या सवयी लागलेल्या असतात. म्हणजे तुम्ही जे आता घरात बसून करू शकता ते अकॅडमीमध्ये जाऊन करायचं आहे. कशा पद्धतीनं, तर अकॅडमी अकॅडमीमध्ये गेला तर तुमचा सगळ्यात जास्त वेळ जातो वाया, तो म्हणजे मोबाईल. तो मोबाईलच काढून घेतला जातोय आणि आठवड्यातून शनिवार किंवा रविवारी हे एक एक तास मोबाईल तुम्हाला दिले जातात किंवा प्रत्येक दिवशी संध्याकाळी एक पंधरा मिनिटं वीस मिनिटं मोबाईल दिले जातात. म्हणजे ह्या स्वतःला अटी घालून घेतल्या आणि आपले बॅच जर लावलात तर त्याचा फायदा तुम्हाला दुप्पट होईल, एवढं लक्षात ठेवायचं. अकॅडमीमध्ये काय असतं तर तुम्हाला सहा सात तास, सात सात तास, आठ आठ तास तुम्हाला मारून बसवलं जातं. बघायला गेलं तर फिजिकलला स्टार्टिंगलाच मुलं गेलीत तर तेरा किलोमीटर पळ, वीस किलोमीटर पळ, त्याचा स्टॅमिना चेक केला जात नाही, त्याचा एन्ड्युरन्स चेक केला जात नाही, त्याची स्ट्रेंथ चेक केली जात नाही, त्याची जे काही हे आहे पूर्ण बॉडीची कमतरता ती काही चेक केली जात नाही आणि सर्वांना एकदमच सगळं दिलं जातंय आणि मग मुलांना काय होतंय, रिझल्ट भेटत नाही. एक दोन चार भरती झाले की बॅनर लावायचे, एका मुलग्याचं पन्नास साठ सत्तर ऍडमिशन असतात, एक मुलगा फक्त दोन मुलं तीन मुलं झाली की संपलं. पण बाकीच्यांचं काय? आपण इथं तसं काही पद्धतीने करणार नाही. प्रत्येकाला पर्सनल कोचिंग असणार आहे, प्रत्येकाला पर्सनल टीचिंग असणार, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीने काय करायचं, अकॅडमीमध्ये आम्हाला फी लावायची एवढी आमच्याकडं कुवत नाही किंवा आमच्याकडे परिस्थिती पण नाही, तर आम्ही काय करायचं? तर आपल्याकडं पूर्ण टाइम टेबल शेड्यूल असणार आहे की सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कशा पद्धतीने शेड्यूल करायचं आहे, स्टार्टिंगला कशा पद्धतीने करायचं आहे. काही मुला मुलींना अशक्य वाटत होतं पण आपण ते शक्य करून दाखवलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन फिजिकल घेतलेला एकमेव माणूस आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एक विनंती करतोय, कोणत्याही पद्धतीनं आळस न करता आतापासून आपण सुरुवात करूयात, जेणेकरून पुढच्या तीन चार महिन्यामध्ये जर फिजिकल झालं तरी सुद्धा आपली जेवढी काही ऍडमिशन होतील शंभर, त्यापैकी सत्तर ऐंशी नव्वद मुलं ही भरती करण्याचा प्रयत्न किंवा मानस हा माझा ह्या बॅचच्या माध्यमातून असणार आहे. इथं फी दिसायला छोटी दिसत असेल तर काय वाटणार लोकांना की काय शिकवणार एवढ्यामध्ये, काय होणार आहे. तुम्ही फक्त एक महिना घेऊन बघा, तुमच्यामध्ये चेंजेस नाही झाले तर तुम्ही पुढं ऍडमिशन ऍडमिशनच करू नका. मी काय म्हणतो कळालं? फक्त एक महिना तुम्ही द्या, फक्त मुलगा असेल मुलगी असेल, महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये राहणारे असू दे, त्या सर्वांना आपलं मार्गदर्शन असणार आहे, सगळं मार्गदर्शन असणार आहे. याच्यामधून शूज कोणत्या पद्धतीचे घ्यायचे, कसे घ्यायचे, फ्लॅट शूज मध्ये काय, स्पोर्ट्स शूज कसे असायला पाहिजेत, स्टेपिंग कसं असायला पाहिजे, मगापासून ज्या गोष्टी बोललो ते त्या सगळं ह्याच्यामध्ये मग काय काय मिळणार तुम्हाला, तर वीकली टाइम टेबल भेटणार आहे तुम्हाला, आठवड्याचा टाइम टेबल भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरी गोष्ट खूप महत्वाची म्हणजे गेले सोळा वर्ष मी स्वतः कोचिंग करतोय, हजारो मुलं आत आहेत आपली, तर मी कोचिंग करणार, प्लस अपर्णा मॅडम जे आहेत त्या मुलींसाठी सुद्धा कोचिंग करतील, मी सुद्धा मुलींसाठी कोचिंग करेल. अपर्णा मॅडमांचं बघायला गेलं तर मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत आणि त्याच पद्धतीनं ज्यावेळी त्यांची फिजिकल होतं शंभर शंभर मार्कांचं, त्यावेळी सलग तीन वर्ष तीन भरतीमध्ये शंभर पैकी शंभर आउट ऑफ मार्क मारणं मिळवणाऱ्या त्या मॅडम आहेत. तर त्याच पद्धतीनं पोलीस मॅरेथॉन ज्या होतात एकवीस किलोमीटरला, तर तीन टाइम दोन सिल्वर आणि एक गोल्ड मेडलिस्ट मिळवलेल्या अपर्णा मॅडम आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं अतिशय खतरनाक आमचा फक्त एकच हेतू आहे, पैशाच्या मागं न लागता आपण मॅक्झिमम पद्धतीने जास्तीत जास्त मुला मुलींचं सिलेक्शन कसं होईल या दृष्टिकोनातून ही बॅच सुरू केलेली आहे. आता सगळंच फुकट द्यायचं म्हणलं तर त्या गोष्टीला किंमत राहत नाही, म्हणून कुठेतरी एक नाम मात्र फी लावलेली आहे. तुम्ही जर रिचार्ज बघायला गेलं तर साडेचार साडेचारशे पाचशे सहाशेचा रिचार्ज आपण इझिली करतोय आणि त्यामध्ये आपण दिवसेंदिवस त्या मोबाईलमध्ये वापरून राहतोय, त्याचा काही उपयोग पण होत नाही. सो अशा पद्धतीनं तुम्ही जर तुमच्या नाश्त्याच्या फीमध्ये जर तुम्हाला क्लास भेटत असेल तर कुठेतरी आपण या संधीचा फायदा घ्यावा अशी मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय. त्यामुळं ज्या मुलांना बॅच घ्यायची आहे त्यांना विनंती करतोय की आता सुवर्ण संधी आहे, या शंभर ऍडमिशन नंतर आम्ही कोणालाही ऍडमिशन देणार नाही. या शंभरातली मॅक्झिमम मुलं आपण भरती करून दाखवणार आहोत आणि स्वतःला चॅलेंज असणार आहे की मॅक्झिमम मुलांना भरती करायचं आहे आपल्याला. या बॅचच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचून त्यांचा जे काही असेल प्रॅक्टिसची लेवल ते वाढवण्याचा प्रयत्न आपल्या या बॅचच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्यामुळं मगापासून ज्या गोष्टी सांगितल्या की विकली टेस्ट असेल, आहार असेल, दुखापत झालं तर त्याचं मोफत मार्गदर्शन असणार आहे, त्याच पद्धती इतर सगळ्या गोष्टी आहेत त्याचं पूर्ण विश्लेषण जे असेल ते ह्याच्या पुढे आपण करणार आहोत.
तर ज्या ज्या मुलांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांना विनंती करतोय, तर आपला टेलिग्राम चॅनल एक आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा ॲडमिशनसाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्याचबरोबर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा ह्या स्क्रीनवरती पण दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचं की सर मला ॲडमिशन घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीनं त्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही काय करायचं आहे, आपल्याला व्हॉट्सअप मेसेज करून आपलं तुमचा प्रवेश जो आहे तो फिक्स करायचा आहे. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाची जी इन्फॉर्मेशन होती, अनाउन्समेंट होती या ऑनलाईन बॅचच्या बाबतीत, ती आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या मुला मुलींनी या संधीचा फायदा घ्यायचा आहे. त्यामुळं अजून सुद्धा काही शंका असतील तर त्या नंबरवरती मेसेज करू शकता किंवा टेलिग्राम ग्रुप जो आहे आपली बॅच जिथं आपण रन करतो टेलिग्रामवरती, त्याचा सुद्धा प्रवेशासाठी लिंक जे आहे ते ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही लिंक जॉईन करायचे आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.